नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी अवकालेली तीन हजार दोनशे एक्क्याण्णव क्विंटल जास्तीचा दर मिळालेला आहे चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेली एकशे सत्तर क्विंटल जास्तीचा दर मिळालेला आहे दोन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये क्विंटल जाते लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती कराड या ठिकाणी अवकालेली एकशे पन्नास क्विंटल जास्तीत दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली तेहतीस हजार सहाशे चौसष्ट क्विंटल जास्तीत दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सतराशे रुपये क्विंटल जाते लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव या ठिकाणी आवक आलेली बाराशे बारा हजार आठशे क्विंटल जास्तीत दर दोन हजार सहाशे रुपये क्विंटल.